तुला माहिती आहे का की महाराष्ट्र सरकारने एका विद्यार्थ्यासाठी पन्नास लाख रुपये बाजूला काढून ठेवले हायर एज्युकेशनसाठी. महाराष्ट्र गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देतं हे माहीतच नाही. माझा उद्देश हा नाही की बाबा युएनला गेला म्हणजे खूप फेमस झाला काय बाबा, म्हणजे एकदम हेडक्वार्टरला बसतो, वाचतो, लिहितो, चार पाच पोस्टा करतो किंवा फोटो टाकतो, हा उद्देश मुळीच नाही आणि हा पहिल्यापासूनच नाही.
<laughs> <laughs>
मग हे करत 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 आता मी I Y सीचा ऑर्गनायझिंग टीम मेंबर आहे आणि मी युनेस्कोचा ग्लोबल युथ कम्युनिटी मेंबर आहे. माजुली हे ब्रह्मपुत्रा नदीवरती एक बेट आहे आणि जगातलं सर्वात मोठं ते नदीवरचं बेट आहे. केलं वीस रुपये तासाने काम मिळतं. तो तीन तास काम करायचो, त्याचे साठ रुपये मिळायचे दिवसाचे. म्हणजे तीन वाजेपर्यंत कॉलेज करायचं, तीन ते सहा इकडे काम करायचं. तो विचार डोक्यात असल्यामुळे आपल्या समुदायाला एक्सप्लॉइट मला अजूनही करता येत नाही आणि मी ती करणार पण नाही. अरे मी ज्या भागात येतो मराठवाडा, त्याचा अनुशेष अजूनही दिला नाही ना या लोकांनी.
हां. <laughs>
म्हणजे कंटिन्युअस आम्ही भांडत राहतो, पाणी द्या, आमचा अनुशेष द्या.
नमस्कार दोस्तांनो, मी शेखर. आपल्या प्रेम करणाऱ्या माणसांमध्ये आपल्या सगळ्यांचं आभाळ भरून स्वागत. आज आपल्यासोबत सचिन आहे, सचिन मीरा सोमनाथ, जो जालना जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावातला आहे आणि त्याचा प्रवास जालना ते थेट यू एन युनोपर्यंतचा झालाय. आता हा जो प्रवास झालाय तो आपण त्याच्याकडून जाणा जाणून घेणार आहोत. तर thank you आमच्यासोबत बोलण्यासाठी. तर नक्की कसं आहे, म्हणजे जालन्यातलं एक छोटंसं गाव माहुरा नावाचं आणि तिथून थेट यू एन पर्यंत कसा प्रवास झालाय?
सर्वप्रथम <clears throat> thank you Shekhar इथे बोलवल्याबद्दल. हा प्रवास ॲक्च्युली गावातनं सुरू झाला आहे. माहोरा गाव जे जाफराबाद तालुक्यामध्ये आहे. प्राथमिक शिक्षण गावामध्येच झालं, पहिली ते दहावी. अकरावी बारावी तालुक्याच्या ठिकाणी केलं आणि एक वर्ष M H T C E T G असते फार्मसीसाठी, त्यासाठी काही नंबर लागला नाही म्हणून एक वर्ष वाया गेलं.
हम्म.
मग एक वर्षभरामध्ये काय करणार काय करणार असं सगळं चालू होतं. मी आणि माझा एक मित्र आहे सुरेश, आम्ही असं ठरवलं की आपण जर गावात राहिलो तर बाकीच्या युवकांची जशी अवस्था झाली, जे गावातच राहिले आणि नंतर त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल घडले.
हम्म.
काहींचं लवकर लग्न झालं, काहींना कामाला जावं लागलं, काहींना मिळेल ती नोकरी करावी लागली. सो आमचं असं होतं की आपण इथून बाहेर पडू.
हम्म.
मग आम्ही औरंगाबाद जे सध्याचं छत्रपती संभाजीनगर आहे तिथे आम्ही गेलो. मग तिथे बॅचलरला ॲडमिशन घेतलं, B A in Marathi literature, dramatics आणि सोशोलॉजी. तर हे करत असताना प्रत्येकाचीच इच्छा असते की बाबा एम पी एस सी करायची. माझं पण तेच होतं की बाबा चला आता एम पी एस सी करू, एखादा अधिकारी वगैरे बनू. बट त्याच दरम्यान आमच्याकडचे एक फेमस व्यक्तिमत्व आहे अन्सार शेख सर.
हम्म.
सो ते जालना जिल्ह्यातले पहिले कलेक्टर आहेत. म्हणजे जेव्हा आमचा जालना जिल्हा औरंगाबादमधनं एकोणीसशे एक्क्याऐंशीला वेगळा झाला, सो तेव्हाचे त्यांचं एक पुस्तक आलं होतं मार्केटमध्ये, यू पी एस सी मी आणि तुम्ही, आणि मी ते वाचलं.
अच्छा.
त्यामध्ये त्यांनी खूप साऱ्या गोष्टी नमूद केल्या होत्या की बाबा तुम्हाला काय काय महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. मग ते सगळं वाचलं आणि समजून घेतलं की यार सचिन, हे तुझ्याकडनं सध्या तरी शक्य नाही, तू थोडासा विचार कर.
<chuckles>
<clears throat> So मी मग ते सोडलं, तो म्हणजे एम पी एस सीचा नादच सोडला सगळा आणि मी ॲक्टिव्ह झालो एन एस एसमध्ये, नॅशनल सर्व्हिस स्कीममध्ये.
ओके.
मग नॅशनल सर्व्हिस स्कीममध्ये वेगवेगळे जे काही कार्यक्रम असतात, राष्ट्रीय, काही काही आंतरराष्ट्रीय लेवलचे सेलिब्रेशन्स असतात, गा गावखेड्यात जाऊन कॅम्प असतो, लोकांबरोबर बोलणं असतं, सामाजिक से जे काही सोशल वर्कर असतात यांच्या भेटीगाठी असतात. मग या दरम्यान दोन हजार अठरा साली मी मेळघाटात आलो.
ओके.
मग दोन हजार अठराला डिसेंबर महिन्यात तरुणाईचा कॅम्प होता, सव्वीसवा तरुणाई कॅम्प. माझं सिलेक्शन झालं, तिथे गेलो. मग तिथे पद्मश्री रवींद्र कोल्हे आणि स्मिता कोल्हे, अम्मा बाबा तर होतेच, बट भारत भारतनं एकदम युवक युवती आले होते.
अच्छा.
त्यात मोठं आकर्षण हे होतं की यू ए पी यू वाले, अझीम प्रेमजी युनिव्हर्सिटी बँगलोरवाले. अरे म्हटलं अरे काय भानगड काय आहे, एवढे सगळे येत आहेत, यांचे मुद्दे असे मांडणं एकदम भन्नाट आहेत, आपल्याला असं करता येईल का, जमेल का? आणि मग then A P यूचा थोडं विचारपूस केली. मग प्रवीण दादा असेल, स्नेहलताई असेल, त्या काळामध्ये त्यांनी चांगली मदत केली आणि मग तयारी सुरू केली ए पी यूसाठी.
हं, हं.
सो दोन हजार एकोणावीसला पूर्ण वेळ तयारी करून, कॉलेज करून, एन एस एसचं बरंचसं हे करून, आणि मध्यंतरी मी पॉंडिचेरीला पण गेलो.
ओके.
सो पॉंडिचेरीमध्ये तिथे सुद्धा मला टीस, ए पी यू आणि जगभरातले काही वेगवेगळ्या विद्यापीठांबद्दल कळालं.
हं, हं, हं.
म्हणलं यार इथे आपल्याला जाणं गरजेचं आहे, जर आपण इथे गेलो नाही तर प्रॉब्लेम होईल. मग मी एंट्रन्स दिली, तीसमध्ये पण मी पास झालो, ए पी यूची पण एंट्रन्स मी पास झालो. बट मग फायनली ठरलं की मी एम ए एज्युकेशन करावं आणि मग मी दोन हजार वीस नोव्हेंबर साली बँगलोरला आलो. आणि मग हा जो प्रवास आहे औरंगाबादमधला किंवा आता छत्रपती संभाजीनगरमधला, तो प्रवास तिथं न थांबता हा बँगलोरकडे वळाला. मग तिथे मी एम एन एज्युकेशन केलं. त्या दरम्यान फील्ड एक्सपोजर व्हिजिट्स असतात आमच्या. मी मेळघाटात आदिवासी पाड्यांवरती जाऊन तिथल्या मुलं शिक्षण मधातच का सोडतात, म्हणजे ड्रॉपआउट का होतात, यावरती संशोधन केलं.
हं, हं.
ती पायलट स्टडी होती माझी.
ओके.
आणि त्याच दरम्यान मग त्याची पुढची पायरी म्हणून आमच्याकडे इंटर्नशिप असते.
अच्छा.
मी माजुलीला गेलो आसाममध्ये. तर तिथे मिसिंग समुदाय जो आहे, माजुली हे ब्रह्मपुत्रा नदीवरती एक बेट आहे आणि जगातलं सर्वात मोठं ते नदीवरचं बेट आहे.
ओके.
सो तिथे मी एका एन जी ओने ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी कसं काम केलं याबद्दल संशोधन केलं, त्याबरोबर बोललो, तिथल्या लोकांना समजून घेतलं, तिथल्या स्टेक होल्डरला बोललो. मग कळालं की अरे यांनी खूप छान काम केलंय, बट ही जी सुरुवात ही झिरो टू हंड्रेडपर्यंत झाली आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे त्यांचा वाटा राहिला वेगवेगळ्या लोकांचा.
ओके.
हा सगळा अभ्यास करत करत आणि मग यू एनचा मुद्दा येतो पुढे. सो you एनचं कसं मी जोडलं गेलो तर दोन हजार वीसला मी इंटरनॅशनल युथ कॉन्फरन्स असते, जगभरातली युवक युवती ऑनलाईन एकत्र असतात आणि काही जण ऑफलाईन पण असतात न्यूयॉर्कमध्ये.
हं, हं.
मग मी तिथे जोडल्या गेलो. सो I Y C हे खूप क्लोजली काम करतं यू एन बरोबर, U N habitat वगैरे. सो मी जेव्हा ए पी यूतनं बाहेर पडलो दोन हजार बावीस साली, तर माझं सेशन झालं यू एन बरोबर.
क्या बात है!
हां, तर ते होतं याच्याबद्दल की आदिवासी समुदायामध्ये आपण दर्जेदार शिक्षण कसं देऊ शकतो. मग ते एक सेशन झालं आणि मग मी त्यांचा अँबॅसेडर झालो I Y सीचा.
क्या बात है!
अँबॅसेडर झाल्यानंतर मी त्याचा यूथ ॲडव्होकेट झालो आणि यूथ ॲडव्होकेट होत असतानाच पुन्हा एकदा माझं त्या दरम्यान सेशन सुद्धा झालं.
हं.
ते होतं म्हणजे ज्यांनी स्वतः यू एनमध्ये काम केलंय, दोन, एक युवती होती ग्रीसची आणि एक युवक होता लायबेरियाचा.
हं, हं, हं.
मग यांच्याबरोबर माझं पण सेशन झालं की बाबा लोकल लेवलला आपण कशा प्रकारे चेंज घडू शकतो युथ एंगेजमेंटमधनं, म्हणजे युवक युवक युवती एकत्र येऊन कसे काम करू शकतो.
बरोबर.
मग हे करत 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 आता मी I Y सीचा ऑर्गनायझिंग टीम मेंबर आहे आणि मी युनेस्कोचा ग्लोबल युथ कम्युनिटी मेंबर आहे. म्हणजे जगभरातले एकूणच जेवढे युवक असतील त्यापैकी आम्ही तीनशे युवक आहोत ह्या कम्युनिटीमध्ये, युनेस्कोच्या कम्युनिटीमध्ये.
क्या बात है!
आणि यू एनचं जे काही आमचं ऑर्गनायझिंग टीम आहे सध्या, जे आम्ही I Y सीचं सगळं काही काम बघतोय, त्यामध्ये आम्ही एकूण म्हणजे जगभरातले जर बघितले एकशे आम्ही किमान एकशे पन्नासपेक्षा जास्त देशातले लोक एकत्र असतो आणि ते काम करतो.
हं, हं, हं. बरोबर. मग हा जो प्रवास आहे तुझा माहुरा नावाच्या गावातून थेट एपीयू आणि तिथून पुढच्या आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंतचा, यामध्ये आर्थिक बाजू किंवा पैसा हा खूप महत्त्वाचा रोल निभावतो. तर त्या पैशांची तजवीज, त्या पैशांची जुळवाजुळव कशी केली? घरची परिस्थिती एवढी भक्कम आहे का?
नाही, बिलकुल नाही. आणि ती आजही नाही. एवढ्या चांगल्या संस्थेतनं शिकून आल्यानंतर सुद्धा घरची परिस्थिती आहे तशीच आहे, थोडीफार बरी आहे. कारण घरामध्ये सामाजिक भान जास्त असल्यामुळे वडील पण त्याच प्रकारे किंवा एकूणच सगळ्या गोष्टी असतात. समजा तुला म्हणजे मी काय म्हणतोय ते कळलंच असेल.
हां, अगदी.
सो मी मला ते ॲक्च्युली आठवीपासनं मी हॉटेलमध्ये काम करणं, कॅलेंडर विकणं, त्यानंतर जे काही जनरल स्टोअर्स असतात तिथे काम करणं, ते मी दहावीपर्यंत असताना केलं.
ओके.
मी तुला सांगतो, मी अकरावीला मला ट्युशनमधनं काढून दिलं होतं, फीज भरली नाही म्हणून.
हम्म.
आणि मग मी सिम कार्डसुद्धा विकलेले आहेत, म्हणजे जे आयडिया एअरटेल सिम कार्ड आपण म्हणतो ना, म्हणजे हा, तर मी गावखेड्यात जाऊन ते विकलेले समजा.
ते गाडीवरती बसून विकतात आता.
That was a short time, but मी ते केलंय. आणि मग तेव्हा जेव्हा ठरवलं की बाबा आता औरंगाबादला संभाजीनगरला जायचं, तर तेव्हा पप्पा म्हणले आपल्याकडे तेवढे पैसे नाही बाळा, आणि कसं जमेल, काय होईल. घरचे पण थोडंसं विरोध होते, कारण त्यांना वाटलं बा तारांबळ होईल.
अगदी.
बट मी तिथे गेल्याच्या नंतर कमवा आणि शिकामध्ये काम केलं. वीस रुपये तासाने काम मिळतं, तो तीन तास काम करायचो, त्याचे साठ रुपये मिळायचे दिवसाचे. म्हणजे तीन वाजेपर्यंत कॉलेज करायचं, तीन ते सहा इकडे काम करायचं, असे ते तीन तास मिळून म्हणजे साठ रुपये ते मिळायचे. ते कधी मिळत होतं काम, कधी कधी गठ्ठे बांधण्याचं काम, जे काही हे मॅगझिन्स वगैरे असतात की नाही, ते मॅगझिन्स पोहोचवण्याचं काम वेगवेगळ्या ठिकाणी, त्याला पोस्टचं ते पत्ता वगैरे चिट चिटकवणे वगैरे ते केलं.
हम्म, हम्म, हम्म. स्टिकर चिटकवणं.
मेसमध्ये काम केलं. म्हणजे हे सगळं काम करत करतच आताची परिस्थिती सध्या म्हणजे आर्थिक बाजू आहे.
शिक.
<coughs> मला इथे एक <coughs> मुद्दा सांगायचा आहे की बऱ्याच वेळेस काय होतं की बाबा प्रत्येकजण की बाबा आता मी शिकलोय, आता मी माझं हे एक आर्थिक बाजू चांगली सांभाळली पाहिजे, पण माझ्या बाबतीत ते अजून पण नाही झालं.
हम्म, हम्म.
मी आजही स्ट्रगल करतोय. त्याचं कारण आहे की जो काही शिवरायांपासून फुले, शाहू, आंबेडकर, पेरियार, सावित्रीबाई फुलेंचा विचार आहे, सामाजिक उत्थानाचा म्हणतो आपण, किंवा समाज समाजाला एम्पॉवर करण्याचा, तो विचार डोक्यात असल्यामुळे आपल्या समुदायाला एक्सप्लॉइट मला अजूनही करता येत नाही आणि मी ती करणार पण नाही. त्याचं कारण आहे, नाहीतर मला चांगली नोकरी भेटू शकते आजही, खूप चांगली नोकरी भेटू शकते, तुला माहिती आहे कन्सल्टन्सीमध्ये याच्यामध्ये, बट मला ते करायचं नाही. आणि ती बाजू अजूनही मी जी आहे तशी चालूच आहे. प्रॉब्लेम येतात, ते अजून येतील, भविष्यातही येतील, काहीही होऊ शकतं, बट ते आर्थिक बाजू मी थोडं ट्राय करतो की कसं बॅलन्स करता येईल, बट तो विचार डोक्यात असल्यामुळे म्हणजे ट्राय करणं सुरू आहे.
आता औरंगाबादमधून संभाजीनगरमधून तू एपीयू मध्ये गेला, काय बदल काय झाला एपीयू मधल्या शिक्षणामुळे तुझ्या आयुष्यावरती काय बदल झाला?
डेफिनेटली सगळ्यात महत्त्वाचा बदल हा आहे की इथे कसं काय करायचं, तुला तयारी करायची आहे, परीक्षा द्यायची आणि पास व्हायचं आहे. तुला काही ताणच नाही आहे की बाबा मी असाइनमेंट ही कशी सोडू, किंवा हे मला वर्कशॉप अटेंड करायचं, तुम्ही यामध्ये काय काय मुद्दे समजून घेऊ, मांडू, किंवा मला एक प्रोजेक्ट तयार करायचं तर ते कसं करता येईल. सो एपीयूमध्ये ह्या गोष्टी बेसिक्स टू म्हणजे हायर लेवलला जी अंडरस्टँडिंग किंवा लर्निंग असते ते शिकायला मिळालं. एपीयूचं जी पद्धती आहे, ही पद्धती म्हणजे तुला असाइनमेंट करायची आहे, तुला वर्कशॉप करायचं आहे, तुला प्रेझेंटेशन करायचं आहे, फक्त परीक्षा झाली आणि तू पास झाला आणि दुसऱ्या वर्गात गेला तसली प्रकार तिथं नाही. एपीयूने दर्जेदार जे काही साहित्य असतं, समजा लायब्ररी वगैरे, त्यातून काही पुस्तकं वगैरे असतात, हे वाचायला मिळणं किंवा कंटिन्युअस डिस्कशन होणं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
जगभरातले ज्या नामांकित विद्यापीठातनं हे प्रोफेसर शिकून येतात आमचे आणि मग आम्हाला शिकवतात, तर ह्या यांचा सहवास लाभणं, यांच्याबरोबर कंटिन्युअस डिस्कशन करणं किंवा काही जर अडलं तर तिथे आपल्याकडे कसं की बाबा कसं विचारू, मला जज करतील, तिथे तसं नाही, ते तुला कोणीच जज करणार नाही. तू जा, त्यांना विचार, ते तुला समजून सांगतील, काही अडचण असेल त्यावर तू पार. आता माझ्यासोबत काय झालं एकदा की बाबा सहा महिने झाले यार, मला लिहिता येत नाहीये इंग्लिशमध्ये, मला बोलता पण येत नाही व्यवस्थित, मी इकडे खूप चांगलं बोलायचो, बट आपली आणि ती लेवल मॅच होत नाही ना.
हं, हं, हं.
चलो म्हणलं यार मी जातो घरी, मला काही एपीयू थांबायचं नाही, I will go back and I will see some M A sociology, म्हणजे एम ए सोशिओलॉजी करेल बुवा असं.
<chuckles>
बट अमन मदन आमचे प्रोफेसर आहेत आणि अजून बरेचसे प्रोफेसर आहेत, त्यांच्याबरोबर मी बोललो, ते म्हणले सचिन हे प्रोसेस आहे, लर्निंग आहे, तू थोडंसं ट्राय कर, समजून घे. मग हा जो सपोर्ट आहे, मॉरल सपोर्ट जो म्हणतो आपण शिक्षणामधला, तो तिथे खूप जास्त प्रमाणात मिळतो.
हं, हं, हं.
आणि मग त्या एपीयूने ह्या सगळ्या अडचणी किंवा अप्स अँड डाऊन्सला एक चांगली भरभक्कम सिस्टीम उभी असल्यामुळे मग मी तिथे शिकता आलं व्यवस्थित.
अच्छा. आता तू भाषेचा मुद्दा इथं पण बोललास, मगाशी मेळघाटातल्या मुलांच्या शिक्षणासंदर्भात पण बोलला. किती महत्त्वाचा ठरतो भाषा हा मुद्दा? म्हणजे लोकल लेव्हलला, राष्ट्रीय लेव्हलला आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती सगळीकडेच.
सो आता म्हणजे काय माहिती आहे का, आपल्याकडे जी आपली शिक्षण व्यवस्था आहे ती इंग्रजी शिकवण्याबद्दल किंवा इंग्रजी बद इंग्रजीबद्दल उदासीन आहे.
हं.
सरळ सरळ आपल्याकडे गॅप दिसतो म्हणजे पब्लिक आणि प्रायव्हेट एज्युकेशनचा.
हं, हं.
सो मला जर चांगल्या प्रकारे शिक्षण लहानपणापासून मिळालं असतं, इंग्रजी म्हण किंवा सायन्सबद्दल कोणताही विषय असू दे, सो ते जर मला मिळालं असतं इंग्रजीमधलं शिक्षण, तर तो अडचण मला एपीयूत नसती जाणवली.
हं, हं, हं.
किंवा त्या मुलांना जर त्यांच्या भाषेमध्ये मिळालं तर ते मुलं पार सायंटिस्ट बनतील, एक संशोधन करतील. पण ते केव्हा ते त्यांना त्यांना जी भाषा कळते, समजते किंवा त्याबद्दल त्यांचा विकास होऊ शकतो, ती भाषा त्यांना असतं महत्त्वाची.
हं, हं, हं. अच्छा.
माझ्यासाठी मी पब्लिक आणि प्रायव्हेट एज्युकेशन का म्हणतोय, पब्लिक एज्युकेशनमध्ये आजही सुद्धा मुलं इंग्रजीबद्दल म्हणजे तू पण मे बी एकदम घाबरत असशील, कारण आपल्याला ते ते तेवढं एक्सपोजर कोणी देत नाही.
अगदीच, अगदीच. नाही.
सो ही भाषा यासाठी महत्त्वाची आहे की उद्या चालून तुला काही मुद्दे मांडायचे, तुझ्याबद्दल काही सांगायचे किंवा समाजाच्या काही गोष्टीबद्दल बोलायचंय, तेव्हा ती लर्निंग असणं खूप महत्त्वाची आहे. आणि ती भाषेचा वापर कसा करायचा, कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कोणकोणत्या गोष्टी मांडल्यामुळे, बोलल्यामुळे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात किंवा आपला जो व्हॉइस आहे, असर्शन आपण जे म्हणतो की आपलं जे बोलणं आहे ते जगाच्या पातळीवरती किंवा राष्ट्रीय स्तरावरती नेता भाषण करतो आणि तो लोकांना रीच आउट करतो कारण तो त्यांचे प्रॉब्लेम बोलतो.
हं, हं. हं, हं. हां, हां, हां.
तसं मला असं वाटतं की आपण जेव्हा आपल्या स्वतःच्या बद्दल, भाषेच्या विकासाबद्दल आणि का महत्वाची जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याला त्याचं मुबलक ज्ञान देणं, त्याला समजून सांगणं किंवा तो विकास होण्यासाठी मदत करणं खूप महत्वाचं आहे.
हं, हं, हं. अच्छा. अगदीच, अगदीच. पण मग ए पी यू मधून जेव्हा युनोपर्यंत गेला, बरोबर?
बरोबर.
तो जो प्रवास आहे त्याच्यातून तुझ्यात काय बदल झाला? किंवा प्रत्येकाने तिथं जाण्यासाठी नक्की काय केलं पाहिजे?
सो असा मोठा काही बदल आपल्याला अजूनही तो ही प्रक्रिया आहे, तुलाही माहिती आहे, म्हणजे बदल ही प्रक्रिया. बट एक मात्र नक्की आहे की आता माझ्या आंतरराष्ट्रीय लेवलला कॉन्टॅक्ट खूप वाढलेत.
हं, हं, हं.
म्हणजे काही लोक वर्ल्ड बँकमध्ये काम करतात, म्हणजे ज्या नीती किंवा ज्या पॉलिसीज असतात हे लोक जे जगभराला म्हणजे फ्रेम करतात, तर आपणही त्याचा भाग होतोय.
हं, हं. बरोबर.
त्याचा आनंद खूप मोठा आहे की बाबा S D G, sustainable development goals, sustainable development goals एक एकशे त्र्याण्णव देशासाठी लागू आहे.
ओके. हं, हं.
मग हे गोल्सच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा हे गोल्स मिळवण्यासाठी माझं जे काही अंडरस्टँडिंग आहे किंवा मी गावखेड्यातनं माझा व्हॉइस तिथे असर्ट करतो, तर ते खूप महत्त्वाचं मला असं वाटतं तिथे.
ओके.
आणि ती हे जे लोक सगळे मिळतात आपल्याला, तर तिथे एक चांगल्या प्रकारे असं वाटतं की बाबा यू एनच्या ज्या सिस्टीममध्ये म्हण किंवा जगभरातल्या ह्या वेगवेगळ्या संस्थांच्या सिस्टीममध्ये म्हण की तुला तुझा व्हॉइस कोणी नाकारत नाही, ॲक्सेप्टेबलच असतो.
हं, हं, हं. हं, हं.
कारण तुला माहिती आहे बऱ्याचशा वेळेस आपला व्हॉइस कोणी ॲक्सेप्ट करत नाही.
हं, हं.
त्याला पा त्याला पॉवर डायनॅमिक्स असतो, त्याला कास्ट डायनॅमिक्स असतो, त्याला रिलिजन डायनॅमिक असतो, त्याला रिजन डायनॅमिक्स असतो आणि त्याला खूप सारे डायनॅमिक्स असतात. हम्म खास करून भारतासारख्या एकदम वैविध्यता असलेल्या पण एक्सप्लॉयटेशनच्या पार मुळाशी गेलेल्या समाजामध्ये.
<chuckles> हां, हां.
सो तिथे मला तो जाणवत नाही. तिथे मला माझा आवाज हा असं वाटतं की अरे मी बोलतोय ना ते ऐकतायत आणि मी जे काय मांडतोय ते विचारात घेतायत.
हं, हं, हं.
याचा अर्थ मला अजून शिकण्याची, समजून घेण्याची, लोकांच्या बद्दल मांडण्याची. अरे मला सांग, London school of economics, Oxford, हार्वर्डमध्ये शिकलेला माणूस जर तो गावाखेड्यातून गेला असेल तर तो चांगला मांडू शकतो, बट तो शिकलाय तिकडे आणि तो माझी पॉलिसी बनवणार, हे शक्य आहे का?
बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं. नाही.
आणि ती तुझ्या पर्यंत पोहोचणार आहे का?
नाही.
तर मग ते मला ते महत्वाचं वाटतं की मी आलोय ना, माझा प्रवास असा झालाय, मग कोणी विचार केला असेल का की बाबा आर्थिक परिस्थिती खराब आहे, सगळंच म्हणजे व्यवस्थित नाही आहे गोष्टी, बट हा तिथे जातो किंवा हे मुद्दे मांडतो, तर मग ते मला महत्वाचं वाटतं.
पण तू आता असं म्हटलास की भारतात ती सहिष्णुता नाहीये आणि जागतिक पातळीवरती ती दिसते. म्हणजे सरळ सरळ तू इथं भारताला नावं ठेवतोयस की.
नाही, मी भारताला नाव ठेवत नाही.
मग?
मी भारतामध्ये काही प्रमाणात असलेल्या ह्या व्यवस्थेबद्दल बोलतोय. मी भारताला कधीच नाव ठेवत नाही. मी प्रथम आणि शेवट भारतीय आहे.
हं, हं.
बाबासाहेब जसे म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी भारताला नाव ठेवतच नाही. पण मी म्हणतोय की ही व्यवस्था बदलावी लागेल तेव्हा प्रत्येकाचा आवाज हा विचारात घेतला जाईल, जसं भारतीय संविधान आपल्याला हक्क देतं. म्हणजे बरोबर
पण मग तू आता जसं म्हणतोयस की एक्सप्लॉयटेशन जातीबद्दल आहे, अ, माझ्या राज्याबद्दल असेल, भागाबद्दल असेल, कशाही बद्दल असेल, तुला असा काही अनुभव आलाय का कुठून?
बरोबर बरोबर डेफिनेटली. अरे मी ज्या भागांना येतो मराठवाडा, त्याचा अनुशेष अजूनही दिला नाही ना या लोकांनी.
हां.
म्हणजे कंटिन्युअस आम्ही भांडत राहतो, पाणी द्या, आमचा अनुशेष द्या. मराठवाडा वैज्ञानिक विकास महामंडळाची स्थापना झाली एकोणीसशे चौऱ्याण्णवला आणि तेव्हा त्याच्यानंतर काही प्रमाणात अनुशेष मिळालाही असेल, बट त्यानंतरचा अनुशेष मिळत नाही.
हं. हं.
आम्हाला नीट रस्ते नाही, आमच्याकडे सिंगल रेल्वे लाईन आहे, किंवा अजूनही उदासीनता एवढी दिसते की बाबा ह्या भागाचा विकास करायचा का, तर अजूनही ते करत नाहीत.
हं, हं.
अजूनही तू बघितलं मराठवाड्यातल्या फक्त संभाजीनगर म्हण किंवा जालना म्हण, या दोन एम I D C जास्त असलेल्या एरियामध्ये विकास झाला असं कधी होत नाही. त्याला उस्मानाबाद किंवा ते जे काय धाराशिव आहे त्याच्या मुळाशी तिथे गावात जाऊन किंवा हिंगोली सारखे एकदम खेड्यामध्ये जाऊन कळेल किंवा नेमकी काय झालं. आणि ते अजूनही करतात ना, एक्सप्लॉयटेशन करतातच.
अगदी. बरं, मग आता तू जे शिक्षणाबद्दल काम करतोय आणि जागतिक लेव्हलवरती करतोय, मग ते तुझ्या भागासाठी तू कशा पद्धतीने करू शकशील विकास होण्यासाठी किंवा तिथल्या मुलांपर्यंत ते पोहोचण्यासाठी?
हे बघ, सो आता माझा जो प्रवास आहे हा सो थोडासा म्हणजे मी जेव्हा एपीयूतनं बाहेर पडलो, मग मी एकलव्य फाउंडेशन मध्य प्रदेश बडवानी जिल्ह्यामध्ये भील भिलाला आणि बारेला कम्युनिटी आहे त्यांच्या साठी काम केलं.
हं. हं, हं.
मग तो थोडासा अनुभव पाठीशी आहे किंवा ग्रामपंचायत लेवलला <coughs> आणि ओव्हरऑल स्टेट लेवलला, पॉलिसी लेवलला कसं काम करतो. त्यानंतर मी जनसुराज यंग लिडरशिप प्रोग्राममध्ये होतो बिहारमध्ये, मग तो थोडासा अनुभव किंवा राजकारण, समाजकारण, त्याचबरोबर या सगळ्या गावाची डेव्हलपमेंट कशी करता येईल त्याबद्दलचं जे काही संशोधन आहे ते केलं.
हं, हं.
आणि आत्ता मी सध्या जिथे काम करते पुण्यामध्ये समता सेंटरमध्ये, मग हा सगळा जो अनुभव आहे मला असं वाटतं हा अनुभव घेत घेत आणि इथलेच लोकल लेवलचे मुद्दे पॉलिसी लेवलला इंटरव्हिन करत करत आणि मग यू एन मधनं सपोर्ट मिळवत ते काम इंटरलिंक करून त्या लोकांना सुद्धा सांगायचंय मला की बाबा हो, फक्त आपण जेव्हा तुम्ही म्हणता की बाबा भारतासाठी बनवायचे, पण तुम्ही भारतासाठी तर बनवाच, पण त्यात आमच्या छोट्याशा गावाचा पण विचार राहू द्या, आमच्या मागासलेल्या भागाचा सुद्धा विचार राहू द्या.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
हा माझा उद्देश आहे. माझा उद्देश हा नाही की बाबा युएन ला गेला म्हणजे खूप फेमस झाला काय बाबा, म्हणजे एकदम हेडक्वार्टरला बसतो, वाचतो, लिहितो, चार पाच पोस्टा करतो किंवा फोटो टाकतो, हा उद्देश मुळीच नाही आणि हा पहिल्यापासूनच नाही.
<chuckles> <chuckles> हं, हं.
माझा उद्देश आहे की बाबा माझा व्हॉइस जर असट मी चांगल्या प्रकारे करत असेल आणि त्याने इम्पॅक्ट होत असेल तर ती जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया मला गावापर्यंत न्यायची.
हं, हं. अगदी. आता तू मघाशी म्हटलास की एम पी एस सी करायला गेला होतास आणि एम पी एस सी सोडलं की मला हे जमणार नाही.
हा
पण आता जर आपण पाहिलं तर मराठा विदर्भ, मराठवाडा विदर्भ या भागातली खूप सारी मुलं पुण्यात येतात एम पी स्पर्धा परीक्षा करण्यासाठी आणि स्पर्धा परीक्षेचं वातावरण तर आजूबाजूला माहिती आहे की जागा निघत नाहीयेत आणि ते तिथंच अडकून पडलेत.
बरोबर.
तर त्यांच्यासाठी तू काय करणार आहेस का, किंवा तुला काय करावं असं वाटतंय का?
आता हा मुळात दोन मुद्दे आहेत शेखर यामध्ये. एक तर आहे की मुलांना M P S C, U P S C किंवा जे काही स्पर्धा परीक्षाच्या तयारी आहेत समजा, किंवा जे काही हे सगळे एक्झाम्स आहेत, एक ह्या मुलांचा कन्फर्म कम्फर्ट झोन होऊन एक बसलाय की बाबा काय करतोय तर एम पी एस सी करतोय, यू पी एस सी करतोय.
हम्म.
बट ह्या मुलांना एक गोष्ट मला असं वाटतं की बाबा त्यांना कळायला पाहिजे की आपल्याला जर ग्रॅज्युएशन लेवलची पात्रता त्यांनी ठेवली आहे, मग आपण ग्रॅज्युएशन नीट केलं पाहिजे. बट ते करताना दिसतात का? ते करताना दिसत नाही. तर मे बी मी ते ते एक इंटरव्हेन्शन करू शकतो की बाबा तुम्ही ग्रॅज्युएशन करा, तुम्हाला करायचं नाही एम पी एस सी, तुम्हाला यू पी एस सी पण करायचं, करा तुम्ही, पण ग्रॅज्युएशन असं करा की उद्या चालून जर तुम्ही इथे नापास झालात किंवा तुमचं सिलेक्शन नाही झालं तर तुम्हाला इकडलं ऑप्शन उपलब्ध आहे.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर मी अजून एक मुद्दा मांडेल की हायर एज्युकेशनच्या संधी ह्या उपलब्ध आहेत.
हम्म.
तुला माहिती आहे का की महाराष्ट्र सरकारने एका विद्यार्थ्यासाठी पन्नास लाख रुपये बाजूला काढून ठेवले हायर एज्युकेशनसाठी. महाराष्ट्र गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देतं हे माहीतच नाही. ह्या मुलांना मी ते पण सांगू शकतो, नाही जमलं ना तुम्हाला भारतीय सर्व्हिसमध्ये काम करायला किंवा महाराष्ट्राच्या जगभरातल्या विद्यापीठात जा, तिथे शिका, तिथून काय करता येईल का, आणि मग परत येऊन तुमच्या गावखेड्यामध्ये करा. तुम्हाला ग्रामीण विकासच करायचा आहे ना, तुम्हाला ग्राउंड लेवललाच काम करायचं आहे, मग तुम्ही त्या पद्धतीने करा. त्याबद्दल जनजागृती करणं, लोकांपर्यंत म्हणजे युवकांपर्यंत, युवतींपर्यंत पोहोचणं, त्यांना याबद्दल सुद्धा अवेअर करणं मला असं वाटतं. आणि नक्कीच मी म्हणजे आपल्या माध्यमातून हे पण सांगेल, ह्या मृगजळात अटक अडकण्यापेक्षा जास्त वेळ आपण आपला प्लॅन बी नेहमी तयार ठेवला पाहिजे.
हम्म.
नाहीतर मी दिव्य मराठीच्या मधुरिमामध्ये माझं एक आर्टिकल आलं होतं, तेव्हा मी तेव्हा पण बोललो होतो, आणि ही सिस्टीम आजही दिसते. रूमवाले, मेसवाले, कॅन्टीनवाले, झेरॉक्सवाले, समुपदेशनवाले या सगळ्यांचे पोटं भरण्यापेक्षा, पैसे भरण्यापेक्षा आपण काहीतरी शाश्वतकडे वळायला पाहिजे. आणि ते कसं वळायचं ते मला रीच आउट करा तुम्ही, I will definitely work on
<chuckles> अगदी. आता हे सगळं झालं, एक थो थोडासा पर्सनल प्रश्न आहे की आपण प्रेम करणारी माणसं सगळं म्हणतोय, कधी प्रेम केलंयस का?
that. <laughs> डेफिनेटली मी आज आजपर्यंत प्रेम करतच आलोय.
<chuckles>
पर्सनली लेवलला प्रेम झालंय म्हणजे, बट चढ उतार असल्यामुळे आणि कायम म्हणजे एक फोकस्ड कधी त्या गोष्टीमध्ये नाही राहत आलं असं.
हं. अच्छा. <laughs> मोकळेपणानं सांगता येत नाहीये.
नाही म्हणजे सांगता येत नाही.
<chuckles>
मला असं म्हणायचं की बाबा काय काही गोष्टी होत नाहीत आयुष्यात. <laughs> सो म्हणजे फिगर आउट करतो आपण, पण ते होत नाहीत.
<chuckles> अ,
आणि मग असं वाटतं की there is a time, there is a space, there is a some will something will come out.
अच्छा, क्या बात है! तर तुझं प्रेम तुला नक्कीच मिळो आणि तुझ्या शिक्षणासाठी चांगलं काम करणार आहेस. अगदी गावखेड्यापासून ते राष्ट्रीय पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती ते नक्की करू आणि खूप मस्त काम करशील. आणखीन आपण इथेच थांबूयात आणि अशाच आपण आणखीन प्रेम करणाऱ्या माणसांना भेटणार आहोत.
चालेल,
तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.
thank you.